नमस्कार, मी प्रसाद देशमुख. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये आपलं स्वागत. आपण ऐकताय मार्केट बुलेटिन, ज्यात असतात शेतमालाच्या मार्केटवर परिणाम करणाऱ्या राज्यातील आणि देशातील महत्त्वाच्या घडामोडी. सगळ्यात आधी आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक शेतीमालाच्या भावात सध्या नरमाई दिसून येते. शेतीमाल बाजारातील घडामोडीची माहिती शेतकऱ्यांना असणे आवश्यक आहे. त्यामुळे आज आपण शेत मार्केट podcast मधून शेतीमाल बाजारातील महत्त्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या वायद्यांमध्ये काहीशी सुधारणा दिसून आली, पण सोयाबीन दबावातच आहे. सिबॉटवर सोयाबीनचे वायदे काहीसे वाढून तेरा पॉईंट सतरा डॉलरवर पोहोचले होते. अमेरिकेच्या सोयाबीनला मागील दोन आठवड्यांमध्ये चांगला उठाव मिळाल्याने सिबॉटवर सुधारणा दिसली, पण सोयाबीन तीनशे त्र्याण्णव डॉलरवरच होते. देशातील बाजारात मात्र सोयाबीन दबावातच आहे. सोयाबीनला चार हजार पाचशे ते चार हजार आठशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. देशातील बाजारावर सध्या आंतरराष्ट्रीय बाजाराचा दबाव असल्याचं अभ्यासक सांगतात. कापसाच्या भावावरील दबाव कायम आहे. कापसाचा हंगाम सुरू होऊन तीन महिने होत आहेत, तरीही कापसाच्या भावात सुधारणा नाही. कापसाची बाजारातील आवक कायम आहे. पुढे सुताला आणि कापडाला उठाव सध्या मर्यादित आहे. उठाव वाढण्यासाठी अनुकूल घटक पुढे येत आहेत, पण अपेक्षित उठाव नसल्यानं कापसाला मागणी स्थिर आहे. त्यातच सध्या भावात गरजेप्रमाणे कापूस मिळत असल्यानं दर स्थिरावल्याचं अभ्यासक सांगतात. कापसाचा भाव आजही सहा हजार सहाशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदे एकोणऐंशी पॉईंट एकाहत्तर सेंटच्या दरम्यान होते, तर देशातील वायदे पंचावन्न हजार आठशे रुपयांवर होते. कापसाचा हा भाव आणखीन काही दिवस असू शकतो असा अंदाज आहे. टोमॅटो बाजारातील नरमाई वाढलीये. महाराष्ट्रासोबत इतर राज्यांमधील टोमॅटो आवक वाढलीये. त्याचा परिणाम बाजारावर दिसून येतोय. टोमॅटो बाजार मागील तीन आठवड्यांमध्ये क्विंटल मागे पाचशे ते आठशे रुपयांनी कमी झाले. सध्या टोमॅटोला प्रति क्विंटल सरासरी एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील टोमॅटो आवक आणखीन काही दिवस या पातळी दरम्यान राहू शकते असा अंदाज आहे. त्यामुळे आणखीन काही दिवस टोमॅटो बाजारावरील दबावही कायम असू शकतो असा अंदाज टोमॅटो बाजारातील व्यापारी आणि जाणकार शेतकरी व्यक्त करतायत.
तुरीच्या भावातील नरमाई सुरूच आहे. तुरीच्या भावात मागील तीन आठवड्यांमध्ये क्विंटल मागे जवळपास एक हजार रुपयांची नरमाई आली. याचे मुख्य कारण आहे नव्या मालाची आवक. देशातील अनेक बाजारात नवी तूर दाखल होते. पुढील काळात आवक वाढेल. तसेच सरकारच्या धोरणांचाही दबाव आहे. सध्या तुरीला सरासरी आठ हजार ते नऊ हजारांच्या दरम्यान भाव मिळतोय. आवक वाढल्यानंतर बाजारावरील दबाव वाढू शकतो, पण यंदा देशातील उत्पादनात मोठी घट होण्याची शक्यता आहे. तसेच आयात वाढीला मर्यादा आहे. त्यामुळे आवक घटल्यानंतर दरात पुन्हा सुधारणा होऊ शकते, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील मका उत्पादन यंदा घटले. त्यातच पशुखाद्य उद्योग आणि इतर वापरासाठी मक्याला बऱ्यापैकी उठाव आहे. त्यामुळे मक्याचे भाव टिकून आहेत. सध्या बाजारात मक्याला प्रति क्विंटल सरासरी दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. देशात यंदा इथेनॉलसाठी मक्याचा वापर वाढण्याची शक्यता आहे. याचा आधार बाजाराला मिळू शकतो. सध्या देशातील मक्याचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारातील भावापेक्षा जास्त आहेत. त्यामुळे निर्यात मोठ्या प्रमाणात कमी झाली. पण देशातच उठाव असल्यानं मका बाजार टिकून राहू शकतो, असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. धन्यवाद. आज इथेच थांबू. ॲग्रोवनच्या शेत मार्केट podcast मध्ये उद्या पुन्हा भेटू. शेतीबद्दलच्या सगळ्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.
शेतीमालाच्या किमती, धोरणं आणि राजकारण म्हणजे प्राइस, पॉलिसी आणि पॉलिटिक्स यांच्या लेटेस्ट अपडेट्स, शेतीशी संबंधित सगळ्या महत्त्वाच्या घडामोडींचा लेखाजोखा, फक्त बातम्या, घटना नव्हे तर सखोल विश्लेषण, मार्केट इंटेलिजन्स, संशोधन, तंत्रज्ञान, हवामान, नवे प्रयोग, शेती सल्ला एका क्लिकवर उपलब्ध. Agrowon डॉट कॉम ला अवश्य भेट द्या.